नमस्कार मैत्रिणींनो, किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वाटाण्याचा भात बनवूया. थंडीचे दिवस सुरू असल्यामुळे सगळीकडे तुम्हाला वाटाणा पाहायला मिळतोय. प्रत्येकाच्या घरामध्ये वाटाण्याच्या अनेक पदार्थ बनवले जातात. त्यातल्या त्यात झटपट होणारा हा वाटाण्याचा भात कुकरमध्ये बनवायचा आहे. चवीला अप्रतिम लागतो, मोकळा सुटसुटीत होतो. वेगवेगळ्या भाज्या घालून मसाले घालून बनवला जाणारा मसाले भात, त्याची चव तर अप्रतिम असते, परंतु हा वाटाण्याचा भात आहे कमी मसाल्यातला, म्हणजे मसाले न घालता केलेला, लसणाच्या फोडणीतला, चव मात्र अप्रतिम आहे. एकदा या पद्धतीने बनवा, नेहमी याच पद्धतीने तुम्ही बनवाल. कुकरमध्ये 5 मिनिटांमध्ये झटपट होतो. घाई गडबडीत बनवायचं म्हटलं तर या पद्धतीने बनवू शकता. चव मात्र अप्रतिम आहे, मोकळा सुटसुटीत होतो. पाण्याचं अचूक प्रमाण सांगणार आहे. भात चविष्ट लागावा म्हणून कोणते खडे मसाले वापरायचे, किती प्रमाणात घ्यायचे, मसाल्याचा जो स्वाद आहे तो भातामध्ये उतरतो आणि भात चवीला अप्रतिम लागतो. चला तर मग तो भात कसा बनवायचा तो पाहूया. 1 वाटी ताजे वाटाणे घेतलेले आहेत. मसाल्यामध्ये तमालपत्र आहे, लवंग घेतलेली आहे, दालचिनी, काळी मिरी घेतलेली आहे, स्टारफूल घेतलेला आहे, आलं लसूण घेतलेला आहे, कांदा, शेंगदाणे, हिरवी मिरची आणि 1 वाटी ताजे वाटाणे, 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. ज्या वाटीच्या मापाने आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच वाटीच्या मापाने मोजून तांदूळ घातलं की कुकरमध्ये भात मोकळा सुटसुटीत होतो. चला तर मग आपण फोडणी करून घेऊया. गॅसवरती कुकर ठेवला. कुकर गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही तुपाचाही वापर करू शकता, परंतु इथे मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी छान अशी तडतडू दिली. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. त्यानंतर खडे मसाले घातलेले आहेत, तमालपत्र घातलेले आहे, स्टार फूल घातलेलं आहे, लवंग दालचिनी त्यामध्ये घातलेले आहेत. 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या मी थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या, अर्धा इंच आलं मोठं कुटून घेतलेलं ते त्यामध्ये घातलेलं आहे आणि एक कांदा बारीक कट करून घेतलेला तो आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. हा भात बनवत असताना लसूण भरपूर वापरायचा. कांदा हलकासा मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे लाल तिखट वापरणार नाही, हिरवी मिरची तिखट आहे म्हणून 2 हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, ती तेलामध्ये घातलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार त्यामध्ये घालू शकता. अर्धा चमचा हळद घातली. कच्चे शेंगदाणे होते ते तेलामध्ये परतून घेतलेले आहेत. वाटाण्याचा भात खात असताना किंवा मसाले भात असेल तर शेंगदाणे दाताखाली छान लागतात. शेंगदाणे तेलामध्ये खरपूस भाजेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. कांदा हलकासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आणि नंतर जे वाटाणे होते ते सुरुवातीलाच तेलामध्ये परतून घेणार आहे. हा भात बनवत असताना आपण कोणतेही वाटणातले मसाले घातलेले नाहीत. अर्धा चमचा जिरे घालायचे आहे, अर्धा चमचा धनेपूड घालायचे आहे. सुरुवातीला हळद घातलेली मला थोडीशी कमी वाटली म्हणून नंतर थोडीशी हळद त्यामध्ये घातलेली आहे. धनेपूड जिरेपूड घातल्यानंतर थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे.
स्वच्छ धुतलेला जो तांदूळ आहे तो आता इथे पाणी घालायच्या अगोदरच परतून घ्यायचा आहे. थोडासा तेलामध्ये तांदूळ परतून घेतला की भात चिकट होत नाही, मग थोडासा तेलामध्ये तांदूळ हा परतून घ्यायचा. तांदूळ परतून घेतल्यानंतर तुम्ही थोडंसं कोमट पाणी यामध्ये घालू शकता किंवा थंड पाणी असेल तरी चालेल. 1 वाटी तांदूळ असेल तर 2 वाटी त्यामध्ये पाणी घालायचं आहे. इंद्रायणी तांदूळ असेल तर 1.5 वाटी पाणी घालायचं. मग तांदूळ तुम्ही कोणता घेतलेला आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी घालू शकता. मी घेतलेला तांदूळ 1 वाटी होता, त्यासाठी मी 2 वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे. तांदळानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी अधिक करू शकता, परंतु 1 वाटी तांदळासाठी 2 वाटी पाणी मी घालते. बनवलेला भात मोकळा सुटसुटीत होतो, परंतु मऊसूत होतो, म्हणून थोडंसं पाणी मी जास्तच वापरते. कुकरमध्ये शक्यतो 1 वाटीसाठी 1.5 वाटीच पाणी घालतात, परंतु मी थोडंसं जास्त वापरते. चवीनुसार मीठ घातलं, स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातली, एकसारखं मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून कुकरच्या 3 शिट्ट्या करायच्या आहेत. पहिली शिट्टी हाय फ्लेमवरती केली, नंतर मीडियम फ्लेमवरती राहिलेल्या 2 शिट्ट्या करून घेतल्या. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद केला, कुकर थंड होऊ दिलेला आहे आणि तुम्ही ते पाहू शकता कुकर थंड झालेला आहे. भात आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. नुसत्या सुगंधाने खावासा वाटणारा वाटाणा भात अगदी मोकळा सुटसुटीत झालेला आहे. तळाशीही कुठेही चिकटलेला नाही. हलका फुलका मोकळा मऊसूत असा भात होतो. सकाळच्या घाई गडबडीत कमी मसाल्यात बनवलेला झटपट होणारा चवीला अप्रतिम लागणारा हा वाटाणा भात. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. बनवलेला भात आहे तो एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. अगदी गरम होता, पाहता क्षणी खावासा वाटणारा, नुसत्या सुगंधानेच खावासा वाटणारा हा भात तयार आहे. झटपट होतो, घाई गडबडीत जर बनवायचा असेल तर या पद्धतीने कुकरमध्ये नक्की बनवा. माझी बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. थंडीच्या दिवसात वाटाण्याचा सीझन सुरू आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये वाटाणा आहे. वाटाण्याचा भात, मसाले भात असे नवीन नवीन पदार्थ बनवतात. या पद्धतीने भात नक्की बनवून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.